गडब येथील आरोग्य शिबिरात नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी. ग्रुप ग्रामपंचायत काराव गडब, क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन पेण व तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नेरूळ, नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने पंधराव्या वित्त आयोगातून गडब येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराप्रसंगी ग्रामपंचायतीच्या सरपंच मानसी पाटील, सदस्य दिनेश म्हात्रे, परशुराम मोकल, सदस्या संध्या म्हात्रे, वैशाली म्हात्रे, कीर्ती म्हात्रे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिरात तेरणा हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज संगपाळ, डॉक्टर अजित निळे, डॉक्टर अजित जाधव, रवींद्र कदम, रजनीश शुक्ला, चंद्रकला भणगा, रोशनी कांबळे, नंदा राऊत, उमेश निकम, जनाब मोहम्मद, राहुल मोरे आदींनी रक्तदाब, मधुमेह, ईसीजी तपासणी, फुफ्फुसांची तपासणी आदी तपासण्या करून मोफत औषधे देण्यात आली आहे. या शिबिराचा गावातील बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतलाय, तर काही रुग्णांना अधिक उपचारासाठी तेरणा हॉस्पिटल येथे येण्याचा सल्ला देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.